चाललं तर विसर्जन करायला लागलो. तर हे बघा कृष्ण कसा रडायला लागला, त्यांना काढायला लागला तर लगेच सगळा त्यांच्या मागं जाऊन बसला आहे. त्यांना जर लावून देऊ वाटा नाही वाटत, पण आता काय करावं, कारण त्यांचा 1.5 दिवसाची पाहुणी ती जाणारच आहे ना, किती केलं थोडी ती राहणार आहे. तर हे बघा, हो रडतो काय मग बघा, त्यांच्या शेजारी जाऊन थांबलाय आणि बसलाय, त्यांना जाऊनच द्याय नाही आता. तर हे बघा आमच्या लक्ष्मी अशा. तर कृष्णाला सांगा आता, कारण ते जाणारच असते आता. तर हे बघा असं केलं तर आम्ही. हे बघा, आता लक्ष्मीची आरती होईल, नंतर या जाणारच आहेत आता. होय.
तर मम्मी कसं आता लक्ष्मीचे हे काढून ठेवत आहे. आता लक्ष्मी चालले आहेत.
खरं म्हणा, मला तर नको वाटायला लागलं, लावायला वाटायला खरंच. असं वाटतंय असंच राहून देवा सारखं. लय भारी वाटतंय. करमत होतं लय 2 दिवस, 1.5 दिवस राहिले, जास्त दिवस बी नाही राहिले आता. चाललं लक्ष्मी.
तर चालले आता काय.
तर बघा कशा होत्या आमच्या लक्ष्मी नक्की सांगा आता, कारण हे आवरायला सुरू करायचे.
आता सामान भरायला लागलं.
ते सामान नेऊन नेऊन ठेवायचे. तर तिकडून.